थायरॉइडच्या पेशंटसाठी किंवा रुग्णांसाठी उपवास किंवा फास्टिंग सुरक्षित आहे का?
हं, हं. हं. थायरॉईडच्या पेशंट्ससाठी उपवास किंवा फास्टिंग म्हणतो आहोत, तर त्याला अ, डायरेक्टली आपण कुठल्याही पद्धतीच्या twelve hour fasting, sixteen hours fasting किंवा इंटरमिटंट फास्टिंग इथं जंप करून चालणारं नसतं.
हम्म. हम्म.
पण कुठल्याही पद्धतीच्या लाईफस्टाईल डिसऑर्डरमध्ये तुम्ही असाल, particularly diabetes, hypertension, obesity, P C O D यासारख्या डिसऑर्डरमध्ये सुद्धा फास्टिंग खूप अ, अमृतासारखं काम करतंय म्हणायला हरकत नाही आहे.
हम्म. बरोबर. बरं.
इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय हेही समजून घेणं गरजेचं आहे पहिल्यांदा. कारण अ, सोळा तासच का हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
फार महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की उपवास आपल्याला आपल्या शरीराला हीलिंग करण्यासाठी करायचा आहे.
अगदी अगदी महत्वाचं.
मग तुम्ही तो डाएट थ्रू करताय की धार्मिक विधीसाठी करता आहात.
हम्म.
त्यामुळं फक्त अ, ब्लाइंडली करू नका की इतर कोणीतरी करतंय किंवा ह्याला ह्या व्यक्तीला फायदा झाला म्हणून मी उद्यापासून लगेच अ, चोवीस तास, सोळा तास जे काही फास्टिंग सुरू करते, ते चुकीचं आहे.
हम्म.
त्यावेळेला ॲसिडिटी वाढणं, ब्लोटिंग होणं, डोकं दुखणं या गोष्टींचा त्रास होऊ शकतो.
ओके. ओके. होऊ शकतो.
योग्य पद्धतीने तुम्ही अ, डाएटमधला बदल केला, रिप्लेसमेंट डाएटवरती स्टेप बाय स्टेप गेला, तुमचं अ, मेटाबॉलिझम सुधारायला सुरुवात झाली आणि त्यावेळेला तुम्ही जेव्हा हे करता त्यावेळेला तुम्हाला अमृतासारखं हे फास्टिंग काम करतं, पर्टिक्युलरली थायरॉईडच्या पेशंट्समध्ये सुद्धा.
स्टेप बाय स्टेप केलं. हम्म. हम्म. ओके. उपवासो ही औषधम, म्हणजेच उपवास हे देखील एक औषध आहे. आणि आता हे फक्त ग्रंथांपुरतं मर्यादित न राहता वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा हे सिद्ध झालेलं आहे. उपवास म्हणजे काय, तर उपवास म्हणजे जवळ राहणं, स्वतःच्या जवळ राहणं, मनाच्या जवळ राहणं. तर ह्यामध्ये आपण असा विचार केला तरी हरकत नाही. जसं नको असलेली औषधं आपण एखाद्या आजारामध्ये नको असलेली औषधं आपण टाळतो, तसंच नको असलेलं अन्न टाळणं हे सुद्धा जर आपल्याला फायदेशीर असेल तर. आणि आता तर सणवार येत आहेत, श्रावण महिना येतोय, तर ह्यामध्ये ह्या उपवासाचं काय महत्त्व आहे, करणं गरजेचं आहे की नाही? आणि थायरॉइडच्या पेशंटच्या दृष्टिकोनातून विचार केला तर हे उपवास किंवा हे फास्टिंग हे उपयोगी आहे का, ह्या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संपदा हुद्देदार. Thyroसंवाद ह्या आपल्या थायरॉइडवरील पहिल्या मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडनं आम्हाला खूप छान प्रतिसाद येतोय आणि त्या तीच एनर्जी आहे ही आपण वेगवेगळ्या विषयांमध्ये तुम्हाला दिसत असेल कदाचित. So thank you so much. आजचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत डॉक्टर चंद्रश्रींसोबत. डॉक्टर चंद्रश्री ह्या एम डी आयुर्वेद आणि थायरॉइड फ्री फॉरेव्हर ह्या संस्थेच्या संस्थापिका आहेत.
नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार संपदा. Thank you.
आजचा विषय कळलाय का?
अगदीच. <laughs> हो, नक्कीच.
<laughs> फास्टिंग खूप महत्वाचा विषय आहे आणि I guess तुम्ही तुमच्या एका याच्यामध्ये पण फास्टिंगचा एक प्रोटोकॉल वापरता, राईट?
हो, येस. आपल्या थायरॉईड फ्री फॉरेव्हरच्या रिव्हर्सल सिस्टीममध्ये फास्टिंग हा तितकाच महत्त्वाचा एक उपाय म्हणून आपण वापरत असतो.
हम्म राईट.
येस.
सो आता मला फास्टिंग हा तुमचा उपाय आहे, ओके.
हो, हो.
मला हे थायरॉइड पेशंटच्या दृष्टिकोनातून हे प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत, ठीक आहे, सुरू करूया.
अगदीच. हो, नक्कीच.
सो पहिला प्रश्न असा आहे डॉक्टर की थायरॉइडच्या पेशंटसाठी किंवा रुग्णांसाठी उपवास किंवा फास्टिंग सुरक्षित आहे का?
<chuckles> हं, हं. हं. अ, नक्कीच आहे. अ, थायरॉईडच्याच पेशंटनी तर नक्कीच हे करणं गरजेचं आहे. पण कुठल्याही पद्धतीच्या लाईफस्टाईल डिसऑर्डरमध्ये तुम्ही असाल, particularly diabetes, hypertension, obesity, P C O D यासारख्या डिसऑर्डरमध्ये सुद्धा फास्टिंग खूप अ, अमृतासारखं काम करतंय म्हणायला हरकत नाही आहे.
हम्म बरोबर. बरं, ओके.
कारण अ, लंघनम परम औषधम असं अ, अष्टांग हृदयामध्ये म्हटलेलंच आहे.
बरोबर. हम्म हम्म
सो उपास दोन पद्धतीचा जनरली गृहीत धरला जातो. एक आपण अ, उपासाच्या धार्मिकदृष्ट्या एक तिथं उपासाचा प्रकार येतो आणि दुसरा आहे तो आपला डाएट संदर्भातला.
बरोबर करतो. हम्म हो हो
सो पर्टिक्युलरली दोन्ही गोष्टींवरती आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे, कारण दोन्ही तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि लोकं धार्मिकदृष्ट्या सुद्धा उपासाचं महत्त्व खूप मानतात.
हो हो.
येस. सो पहिल्यांदा जेव्हा आपण अ, थायरॉईडच्या पेशंट्ससाठी उपास किंवा फास्टिंग म्हणतो आहोत, तर त्याला डायरेक्टली आपण कुठल्याही पद्धतीच्या twelve hour fasting, sixteen hours fasting किंवा इंटरमिटंट फास्टिंग इथं जंप करून चालणारं नसतं.
हम्म हम्म ओके.
कारण बरेचदा अ, आपण आता मार्केटमध्ये बघतो आहोत की ते पण एक प्रकारचं फॅड आहे की चला अ, उपास करायचा आहे, सोळा तासाच फास्टिंग आहे, इंटरमिटंट फास्टिंग आहे आणि डायरेक्टली मी उद्यापासून त्या गोष्टी सुरू केल्या तर त्या थायरॉईडच्या पेशंटना त्रासदायक ठरू शकतात.
हम्म हम्म बरोबर. ओके.
सो स्लोली आपण तिथंपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे आणि उपास किंवा फास्टिंग हे डिटॉक्सिफिकेशनचाच एक प्रकार आहे म्हणायला हरकत नाही आहे.
हम्म
आपण आपल्या सिस्टीममध्ये सुरुवातीला डाएटमधल्या बदलांनी हे डिटॉक्सिफिकेशन सुरू करतो, शरीरातले टॉक्सिन्स बाहेर काढायला सुरुवात करतो. डाएट थ्रू आहे, वेगवेगळ्या थेरपीज थ्रू आहे.
बरोबर.
त्यानंतर शरीरामधलं हे ॲसिड किंवा अतिरिक्त आम जे आम्ही आयुर्वेदानुसार म्हणतो पित्त आहे, अम्लता, ती कमी केल्यानंतर आपण या पद्धतीच्या फास्टिंगमध्ये जाणं गरजेचं असतं.
आम्ल. ओके. हां. ओके.
अदरवाईज हे ऐकलंही असशील की आम्ही सुरू केलं इंटरमिटंट फास्टिंग आणि आम्हाला ॲसिडिटी झाली, ब्लोटिंग व्हायला लागलं, अपचन व्हायला लागलं.
हम्म बरोबर.
सो ते योग्य पद्धतीने जाणं फार महत्त्वाचं असतं.
बरोबर.
येस.
आणि सायंटिफिक दृष्ट्या तुम्ही व्यवस्थित गायडन्स घेऊन जर ते सुरू केलं तर त्याचे फायदे आहेत आणि सुरक्षित देखील आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
ओके. सो हायपरथायरॉइडिझम मध्ये जर उपवास केला तर मेटाबॉलिझमवर काही परिणाम होतो का?
हो. हायपर आणि हायपोथायरॉइडिझम दोन्हीमध्ये उपासाचा खूप चांगला फायदा होणार असतो.
बरं.
अ, इथं आता मी जे म्हटलं की इंटरमिटंट फास्टिंग, सोळा तासाचं फास्टिंग जे आहे ते खूप जास्त चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरतं.
बरं.
जर आपण योग्य पद्धतीने आपल्या डाएटमध्ये कंट्रोल करायला सुरुवात केलेली आहे, आपलं डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस सुरू झालेली आहे, पित्त आपलं नॉर्मलाइज व्हायला सुरुवात झाली, पचन नॉर्मलाइज व्हायला सुरुवात झाली आहे, त्यावेळेला अशा पद्धतीचं इंटरमिटंट फास्टिंग किंवा सिक्स्टीन आवर फास्टिंग थायरॉईडच्या पेशंटना अतिशय उपयुक्त ठरणार आहे.
हं, हं. बरं. ओके.
इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय हेही समजून घेणं गरजेचं आहे पहिल्यांदा, कारण सोळा तासच का हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे.
हं. प्लीज सांगू शकाल?
येस, नक्कीच. सो आपण जेव्हा अन्न घेणार असतो, अन्न घेतल्यानंतर आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन सिक्रेट व्हायला लागतं आणि हे इन्सुलिन आपल्या शरीरामधलं ग्लुकोज जे तयार होणार असतं ते योग्य पद्धतीने युटिलाइज होण्यासाठी मदत करणार असतं.
हं, हं. बरोबर.
सो जेव्हा आपण कुठल्याही पद्धतीचं अन्न घेतो ते पचन होण्यासाठी किमान तेवढा कालावधी आपण शरीराला देणं महत्त्वाचं असतं.
बरं.
हा कालावधी आपण सेल्फ हिलिंग आपल्या शरीराकडनं होणारी ती एक क्रिया आहे असं म्हणायला हरकत नाही आहे आणि ही वेळ प्रत्येकाने दिली पाहिजे शरीराला.
हं, हं. हं, हं.
एक उदाहरण नेहमी माझ्या वेबिनारमध्ये पण मी देत असते की समजा एक एम्प्लॉई आहे आणि त्याला काम दिले, त्याचं काम आहे नऊ ते सहा.
हं, हं.
ओके, नऊ ते सहामध्ये तुला दहा फाईल्स कंप्लीट करायच्या आहेत. पावणे सहा वाजलेत आणि तुझ्या फाईल्स कंप्लीट होत आल्यात आणि बॉसनी अजून चार फाईल आणून दिल्या, तर आपल्या मनाची अवस्था काय असेल?
हं.
बरं, त्याही संपतायत, सात वाजले, आठ वाजले आणि अजूनही चार फाईल आपल्याकडे आल्या, तर त्या एम्प्लॉईची अवस्था काय होऊ शकते? ओव्हर एक्झॉस्टेड आपण होतो.
बरोबर.
सेम कंडिशन जर आपण ओव्हर इटिंग करत असू, सतत वारंवार आपल्या आहारामध्ये आपण काही पदार्थ आपल्या पोटात टाकत असू, तर आपल्या शरीराची होताना दिसते.
हं. हं, हं. बरं.
पहिलं अन्नच पचलं नाहीये, पहिलं कामच अजून कंप्लीट होतंय आणि पुढचं अन्न आलंय, पुढचं काम माझ्या पोटासाठी आलेलं आहे, हे जेव्हा होताना दिसतं त्यावेळेला मग शरीराची ही पचनशक्ती पुन्हा निष्क्रिय व्हायला लागते, योग्य पद्धतीने काम करत नाही.
बरोबर. हो.
आणि या केसमध्ये काय होतं की जेव्हा पहिलंच अन्न पचलेलं नाहीये आणि पुढचं अन्न आपल्या शरीरामध्ये आलेलं आहे, त्यावेळेला आधीचं अन्न तसंच शरीरामध्ये पडून राहतं, ते टॉक्सिक बनायला लागतं आणि शरीर पुढच्या आलेल्या अन्नाला पचवण्यासाठी तो जाठराग्नी किंवा जी एनर्जी आहे ती यूज करायला लागतं.
हं, हं. राहतं. हं. ओह!
म्हणून फास्टिंग हे फार महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
लंघन, उपाशी राहणं, की तो सेल्फ हिलिंगचा वेळ आपल्या शरीराला देणं.
हं.
एक रिसर्च पण पब्लिश झाला मध्ये, ऑटोफॅजी त्याला म्हणतात.
हं, हं.
सो जॅपनीज सायंटिस्ट आहेत, त्यांनी ही टेक्नॉलॉजी डेव्हलप केली. खरं म्हटलं तर आपलंच हे आहे सगळं आयुर्वेदामधून आहे, पण समहाऊ बाहेरच्या लोकांनी सांगितल्यानंतर ते जास्त पटतं.
ॲक्चुअली हां, आयुर्वेदामध्ये पूर्वापार सांगण्यात आलंय. हं. जास्त पटतं. हं.
सो ऑटोफॅजी हे तेच आहे, सेल्फ हिलिंग आणि आपल्याला ते करणं गरजेचं आहे. शरीराला जेव्हा आपण वेळ देणार असतो प्रत्येक अन्न शरीरामध्ये आल्यानंतर त्याला पचन होण्यासाठी, तर तुम्ही जे काही अन्न घेत आहात ते योग्य पद्धतीने शरीरात ॲब्सॉर्ब होणार आहे.
ओके. हं.
त्यातले न्यूट्रिशनल घटक आपल्या शरीराला मिळणार आहेत आणि मग तुम्ही पुढचं अन्न घेणं.
ओके.
या दृष्टीने आपल्याला ह्या अ, उपवासाचं महत्त्व लक्षात घेणं महत्त्वाचं नक्कीच आहे.
Okay, great. So आता उपवासामध्ये तुम्ही जसं आता सोळा तासांचं फास्टिंग सांगितलंय, ओके.
हं, हं. येस.
ह्यामध्ये जर जास्त वेळ अन्न खाल्लं नाही, ओके, तर मग टी थ्री, टी फोर आणि टी एस एच या लेव्हलवर काय परिणाम होतो?
हं, हं. हं, हं. अ, येस. सडनली जर आपण या फास्टिंगमध्ये गेलो तर नक्कीच त्याचा परिणाम होताना दिसतो. अ, थायरॉईड लेव्हल्स तुमच्या डिस्टर्ब होऊ शकतात. पण योग्य पद्धतीने तुम्ही अ, डाएटमधला बदल केला, रिप्लेसमेंट डाएटवरती स्टेप बाय स्टेप गेला, तुमचं अ, मेटाबॉलिझम सुधारायला सुरुवात झाली आणि त्यावेळेला तुम्ही जेव्हा हे करता त्यावेळेला तुम्हाला अमृतासारखं हे फास्टिंग काम करतं, पर्टिक्युलरली थायरॉईडच्या पेशंट्समध्ये सुद्धा.
ओके. स्टेप बाय स्टेप गेला. हं. हं. ओके, ओके. तुम्ही सारखं म्हणताय अमृतासारखं काम करतं. ओके.
<laughs> येस.
तर ह्यामध्ये मग इम्युनिटी किंवा डायजेशन किंवा हार्मोनल बॅलन्स ह्यामध्ये काय फरक पडतो?
हं, हं. येस. <clears throat> येस. सो अशा फास्टिंगमध्ये सुद्धा आपण जे काही दोन वेळेला किंवा चार वेळेला खाणार आहोत, ते काय खातोय त्याच्यावर हा तुझा जो प्रश्न आहे तो नक्कीच डिपेंडंट आहे म्हणायला हरकत नाही आहे.
हं, हं. हं. हं.
कारण अ, उपास आहे किंवा अ, आपल्याला अ, कमी खायचंय याचा अर्थ काही पण खायचंय असा नाही.
हं, हं. बरोबर.
जे आपण जागरूकपणे जर प्रॉपर न्यूट्रिशनयुक्त अन्न खाऊ शकलो, त्याच्यात पोषणतत्व भरपूर आहेत, जे पचायला हलकं आहे आणि अ, जे शरीराला आपल्या ज्या गरजा शरीराच्या गरजा आहेत त्या भागवण्यासाठी सफिशियंट आहे. असं अन्न जेव्हा आपण घेतो त्यावेळेला मग इम्युनिटी डिस्टर्ब व्हायचं काही कारण नसतं किंवा ताकद कमी पडते, एनर्जी कमी पडते असं वाटत नाही.
कारण नाहीये. हं. हं, हं.
उलट ज्यावेळेला आपण फास्टिंगमध्ये असतो, आपण कमी अन्न, हलकं अन्न घेतलेलं असतं, त्यावेळेला आपली एनर्जी जास्त वाढलेली आपल्याला दिसते.
राइट. हं.
सो बरेचदा पेशंटचं म्हणणं असतं की आम्ही उपवास करतोय, आम्ही आता सोळा तासाचं फास्टिंग वगैरे जर करायला सुरुवात केली तर मग आम्ही व्यायाम करायचा का, कारण आम्हाला ती ताकद नाही पुरणार.
हं. हं.
तर माझं म्हणणं उलटं असतं, उलट तुम्ही एक्सरसाइजसुद्धा जास्त ॲक्टिव्हली करू शकाल आणि तुमचं कामसुद्धा जास्त फोकसली करू शकाल जेव्हा तुमच्या पोटात अन्न कमी असतं आणि हेल्दी असतं.
Very good. कमी असेल. Okay, okay, great. So doctor, detox आणि लिक्विड फास्ट, ओके, ह्यामध्ये अ, फरक काय आणि कुठलं सुरक्षित आहे?
हं, हं. हं, हं. ओके. येस. डिटॉक्सिफिकेशनचाच एक पार्ट ज्यूस फास्टिंग किंवा ज्यूस फास्टिंग आम्ही त्याला म्हणतो, तो येतो. हां, सो तोही त्याच्या पुढचा आहे.
हं, हं.
सिक्स्टीन आवर्स फास्टिंग नंतर आपण लिक्विड फास्टिंग किंवा Juice Feasting, juice fasting इथं आपण जाऊ शकतो.
हं, हं. Liquid diet. Okay.
सो दोनही योग्य पद्धतीने त्या त्या पद्धतीने महत्त्वाचं आहे. पर्टिक्युलरली जेव्हा लिक्विड डाएट आपण करत असतो, आपल्या शरीरात जो वीकनेस असतो तो रिकवर व्हायला खूप फास्ट वेनी ती प्रक्रिया सुरू होते. कारण लिक्विड आपल्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे आणि जेव्हा आपण पाण्यातून काही न्यूट्रिशनल गोष्टी घेण्याचा प्रयत्न करत असतो, ते पटकन शरीरात ॲब्सॉर्ब होतं आणि शरीराला इन्स्टंट एनर्जी मिळते.
राईट. हम्म.
आणि असं हे फास्टिंगसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यूस फास्टिंग जेव्हा आपण करणार असतो, जो पुढचा टप्पा असतो, क्लिन्झिंग आपल्या शरीरातलं खूप चांगल्या पद्धतीने व्हायला लागतं आणि पर्यायाने आपण लिक्विड डाएट किंवा त्या पद्धतीच्या अन्नामुळं त्याचं पचन लवकर होऊन जातं आणि जे पर्याय मी म्हटलं होतं की आपल्याला शरीराला वेळ द्यायचा आहे या रिकव्हरीसाठी, तो आपण ज्यूस फास्टिंगमध्ये खूप जास्त चांगल्या पद्धतीने देऊ शकणार असतो.
हम्म बरोबर. बरोबर. ओके.
त्यामुळं फास्टिंग किंवा अन्न हे घेताना फार विचारपूर्वक करणं फार महत्त्वाचं आहे.
हम्म.
कारण अन्न हे यज्ञकर्म असं आपण म्हणतो.
हो हो हो.
सो दोन्ही दृष्ट्या, एक तर म्हणजे मेडिकली दृष्ट्या फास्टिंग म्हणूयात किंवा धार्मिकदृष्ट्या तो फास्टिंग असू दे, आपल्या पोटात आपण काय घालतो आहोत ह्याचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. हम्म. अगदी महत्वाचं आहे.
फक्त पोट भरणं हा अन्नाचा हेतू नाही आहे.
हम्म. हम्म.
सो ते विचार करूनच करणं गरजेचं आहे. इव्हन काही पदार्थ जे आपल्या शरीरामध्ये आपण घेतल्यानंतर पचन होण्याचं जे टायमिंग असतं तेही वेगवेगळं असतं.
हम्म. ओके.
जेव्हा आपण कच्चं अन्न घेतोय, नॅचरल अन्न घेतोय, साधारण चार ते पाच तासामध्ये त्या अन्नाचं पचन होऊन जातं.
बरं.
शिजवलेलं अन्न आपण रेग्युलर भाजी भाकरी, भात, आमटी, वरण, उसळ हे जेव्हा आपण घेतो, आठ ते सात ते आठ तासामध्ये त्याचं पचन होतं.
हम्म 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 हम्म.
पण जेव्हा आपण नॉनव्हेज किंवा हेवी फूड घेतो, त्याचं पचन व्हायला मात्र शरीरामध्ये खूप जास्त वेळ लागतो.
वेळ लागतो. ओके.
पर्टिक्युलरली फिश किंवा चिकन सारखे पदार्थ खाल्ले तर ते आपल्या शरीरात पूर्ण पचन होण्यासाठी पंधरा ते सोळा तास लागतात.
हम्म हम्म. ओके.
आणि रेड मीट किंवा मटण हा प्रकार जर खाल्ला गेला तर ते पचायला तेवीस ते चोवीस तास लागतात.
बापरे.
सो अशा केसमध्ये जर आपण हेवी फूड घेतो आहोत आणि लगेचच दुसरं अन्न घेतो आहोत तर नक्कीच आपण आपल्या शरीरातली ती टॉक्सिसिटी वाढवतो आहोत.
हम्म हम्म. वाढवतोय.
कारण प्रचंड ॲसिडिक असतं एकतर हे हेवी फूड किंवा नॉनव्हेज, त्यामुळं ते टाळलेलंच सगळ्यात महत्त्वाचं आहे फार.
हम्म. बरोबर.
आणि हेल्दी किंवा नॅचरल अन्न घेण्याकडे आपल्याला लक्ष असणं फार महत्त्वाचं आहे.
हम्म. ओके. मग अशा वेळेस डोस कसा ठेवायचा डॉक्टर? औषधांचा डोस मॅनेज कसा करायचा?
येस, ओके. हाही खूप चांगला प्रश्न आहे, कारण बरेचदा प्रश्न तो अगदी पेशंट विचारतात की आमची बीपीची गोळी घ्यायची, आम्हाला ब्रेकफास्ट करायलाच पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा काही गोळ्या आहेत ज्या आमच्या जेवणानंतरच आहेत. सो शक्यतो असे असे जे मेडिसिन्स असतात ते तुम्ही जेवणाच्या वेळेनंतर घेऊ शकता.
ओके.
ओके. आणि जेव्हा आपण सिक्स्टीन आवर्स फास्टिंग किंवा इंटरमिटंट फास्टिंग म्हणतोय, याच्यामध्ये आपल्याला पूर्ण उपाशी नाही राहायचं आहे. ओके. म्हणजे सोळा तासाचं फास्टिंग जर आपण कन्सिडर करतोय, रात्रीचं जेवण आपण आठ वाजता केलेलं आहे, तर दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत अशा पद्धतीचं ते सोळा तासाचं फास्टिंग आपण कन्सिडर करतो.
बर बर ओके.
आणि रात्री आठ ते सकाळी आठ हे बारा तासाचं फास्टिंग झाल्यानंतर या वेळेला फक्त तुम्ही पाणी पिण्याचा प्रयत्न ठेवायचा आहे.
बारा तास. हं, हं. ओके.
आणि त्यानंतर तुम्ही फ्रूट्स म्हणा किंवा कच्चं अन्न, स्मूदीज काही प्रकारच्या घ्यायला हरकत नाही आहे.
हं, हं.
कारण पोटामध्ये ॲसिड तर तयार होत असतं, त्या ॲसिडला जर तुम्ही काही अन्न नाही दिलं तर त्याचेही काही वाईट परिणाम होऊ शकतात.
हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळं फास्टिंग करायचं याचा अर्थ उपाशी राहायचं नाही आहे.
हं.
त्या जाठर अग्नीला त्यावेळेला जे गरजेचं आहे, जे लवकर पचन होईल असं अन्न आपल्याला द्यायचं आहे.
बरं.
त्यामुळे तुम्ही स्मूदीज किंवा फ्रूट्स खाऊन तुमचे ब्रेकफास्टच्या वेळचे मेडिसिन्स घेऊ शकता आणि लंचनंतर तुम्ही तुमचं रेग्युलर काही मेडिसिन्स असतील तर ते कंटिन्यू करू शकता.
घेऊ शकतो. ओके. ओके. फास्टिंग करताना काही त्रास होऊ शकतो का डॉक्टर?
योग्य पद्धतीने गेलं तर नक्कीच काहीच त्रास होत नाही.
नाही होत.
आपले कित्येक आता हजारो पेशंट्स या पद्धतीने सिस्टीममध्ये आहेत आणि फास्टिंग करतायत.
हं, हं.
तर उलट एनर्जेटिक वाटतं आणि ॲक्टिवली ते सगळं फास्टिंग व्यवस्थित करू शकतात. त्यामुळं फक्त ब्लाइंडली करू नका की इतर कोणीतरी करतंय किंवा ह्याला ह्या व्यक्तीला फायदा झाला म्हणून मी उद्यापासून लगेच चोवीस तास सोळा तास जे काही फास्टिंग सुरू करते, ते चुकीचं आहे.
हं.
त्यावेळेला ॲसिडिटी वाढणं, ब्लोटिंग होणं, डोकं दुखणं या गोष्टींचा त्रास होऊ शकतो.
ओके. ओके. होऊ शकतो. मग काळजी काय घेणं अपेक्षित आहे?
एकतर असं करू नये सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट. आणि तसंच काही वाटलं तर त्यावेळेला हलकं अन्न घेणं आणि किंवा लिक्विड डाएट घेणं हे फार महत्त्वाचं असतं.
बरं. ओके. हं, हं.
कारण ॲसिड तयार तर झालेलं असतं आणि त्यामुळंच मग चक्कर येणं म्हणा किंवा नॉशिया, वॉमिटिंग, हेडेक या गोष्टी होत असतात.
ओके. ओके. ओके.
सो अशा केसमध्ये लिक्विडवरती भर देणं फार महत्त्वाचं आहे. मग तुम्ही फ्रेश फ्रूट ज्यूस घ्या किंवा नारळ पाणी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, किंवा लिंबू पाणी, आवळा पाणी अशाही गोष्टी तुम्ही घेऊ शकता.
हं, हं. ओके. घेऊ शकता. ओके. आता सणाचे दिवस सुरू होत आहेत, मग अशा वेळेस आहार कसा मॅनेज करायचा?
हो हो. हां, आता सणाच्या वेळचा उपास एक वेगळाच प्रकार आहे बरं का. आणि तो करणारे पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. म्हणजे वेगवेगळ्या धार्मिक पद्धतीमध्ये वेगवेगळे उपवास असतात.
हो, हो, हो. आपापल्या पद्धतीने करतात. राइट.
पण काही लोक असतात की फक्त साबुदाण्याची खिचडी खायची आहे किंवा ते तळलेले बटाट्याचे वेफर्स खायचे आहेत म्हणून उपवास करणारे लोक असतात.
हं. हो. हं. हो. आपल्याकडे म्हणतो ना आपण एकादशी आणि दुपट्टी दुप्पट खाशी.
एकादशी आणि दुप्पट खाशी. तर ही फार महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की उपवास आपल्याला आपल्या शरीराला हिलिंग करण्यासाठी करायचा आहे.
अगदी, अगदी महत्वाचं आहे.
मग तुम्ही तो डाएट थ्रू करताय की धार्मिक विधीसाठी करता आहात, तर श्रावण महिना सुरू झाला की पुढं सलग उपासाची एक अ, माळच असते म्हणायला हरकत नाही आहे.
हं. माळस. अगदी, अगदी, अगदी.
तर अशा वेळेला सुद्धा उपासासाठी पर्टिक्युलरली जे काही प्रकार अ, किंवा पदार्थ सांगितले जातात ते अ, खरं तर टाळणं फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
सगळ्यात महत्त्वाचं साबुदाणा किंवा तळलेले विकतचे पदार्थ, बटाटा हाही आपल्याला त्रासदायक होऊ शकतो.
बरोबर.
अ, किंवा अ, अजून एक त्याच्यामध्ये खाल्लं तर भगर असते, वऱ्याचे तांदूळ, सो तेही प्रोसेस्ड फूडमध्ये येतं, रिफाईंड फूडमध्ये येतं.
हं, वरई. हं. बरं.
त्यामुळे या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत.
हं, हं.
आणि उपासच करायचा आहे तर नॅचरल फ्रुट्स आपल्याला मिळतात जे सीझनल असतात, ते सगळे फ्रुट्स आपल्याला चालणारे आहेत.
हं.
तर प्रेफर करणं आपल्याला फलाहार उपासाच्या दिवशी हे फार महत्त्वाचं आहे.
ओके. फलाहार किंवा मग लिक्विड डाएट पण आपण फॉलो करू शकतो का?
लिक्विड डाएट चालतो किंवा स्वीट पोटॅटो ज्याला रताळं आपण म्हणतो ते त्यातल्या त्यात एक बेस्ट ऑप्शन आहे.
रताळं, हो. ओके.
किंवा मग उपासाच्या पदार्थांमध्ये राजगिरा हा एक चांगला ऑप्शन आहे.
हो. हलका आहार.
राजगिऱ्याचं पीठ पण मिळतं, शिंगाड्याचं पीठ मिळतं जे चालतं उपासाला.
हं. राइट.
सो तुम्ही त्याच्यापासून बनवलेले पदार्थ, थालीपीठ या गोष्टी वापरू शकता. ओलं खोबरं हा एक बेस्ट ऑप्शन आहे.
ओके. हं.
नट्स तुम्ही घेऊ शकता, वेगवेगळे ड्रायफ्रुट्स चालणारे आहेत.
हो.
किंवा डेअरी प्रोडक्ट्स शक्यतो मी अव्हॉइड करायला सांगते कारण ते ॲसिडिक असतात.
हं.
त्याच्याऐवजी त्याला रिप्लेसमेंट आपण अल्मंड मिल्क किंवा कोकोनट मिल्क घेऊ शकतो.
हो.
सोया मिल्कसुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे, पण थायरॉईडच्या पेशंट्सना तो कमी प्रमाणात आपण रिकमेंड करतो.
बर, बर.
सो या गोष्टी वापरून डेफिनेटली आपण आपला धार्मिक उपवास जो आहे तोही नक्कीच करू शकतो.
अगदी. ओके, म्हणजे दोन्ही शांतता, मन आणि शरीर.
दोन्ही नक्कीच नक्कीच.
Thank you so much for this episode doctor.
<laughs>
छान झाला एपिसोड आणि टिप्स पण महत्वाच्या होत्या.
येस, नक्कीच.
फास्टिंग म्हणजे जसं आम्ही सुरुवाती मी सुरुवातच केली होती की मन आणि शरीर ह्याचा शांत ठेवण्याचा एक मार्ग आहे. ओके, पण ह्यासाठी तुम्ही एखाद्या फॅडच्या मागे पळू नका, तर सायंटिफिक नॉलेज घ्या. तज्ज्ञांच्या सल्ल्याने सोळा तासांचं जसं डॉक्टरांनी सांगितलं फास्टिंग करायला काहीही हरकत नाही, अत्य अगदी ते सुरक्षित आहे, पण तज्ज्ञांच्या सल्ल्याने. तर हा एपिसोड आमचा कसा वाटला ह्याबद्दल आम्हाला जरूर कळवा. आणि आपलं चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल doctor Chandrashree Kulkarni thyroid free forever, तर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा, कारण आपण घेऊन येतो आहे एक अवेअरनेस थायरॉईडबद्दलचा, वेगवेगळ्या विषयांवर यामध्ये आपण चर्चा करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्टर चंद्रश्री ह्या दर रविवारी लाईफस्टाईल डिसऑर्डर मॅनेजमेंटवर एक फ्री वेबिनार घेतात, तिथे तुम्हाला अजून वेगळी माहिती इथे याबद्दल जरूर मिळेल. आणि तुमच्या येणाऱ्या प्रतिसादांबद्दल परत एकदा खूप खूप धन्यवाद. आणि जाऊ नका, आपल्याला एक टिप मिळते.
येस.
सो आत्ताच्या एपिसोडमध्ये आपण फास्टिंगबद्दल नक्कीच बोललो. आहाराबद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगण्याचा प्रयत्न मी नक्कीच केला. पण फास्टिंगमध्ये अजून एक खूप महत्त्वाचा पार्ट आपल्याला मिळतो, तो म्हणजे मानसिक शांतता. जेव्हा आपण अ, कुठल्याही पद्धतीच्या सिक्स्टीन आवर्स फास्टिंगमध्ये असू किंवा धार्मिक पद्धतीच्या उपवासामध्ये असू, आपल्याला अ, फक्त शारीरिक नाही तर मानसिकदृष्ट्यासुद्धा अ, खूप छान पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी या गोष्टींचा उपयोग नक्कीच होतो. त्यामुळं अ, ज्या वेळेला तुम्ही कुठल्याही पद्धतीचा उपास करत असाल, मेक शुअर की सात्विक अन्न घेत आहात, सात्विक विचार करता आहात आणि सात्विक आचारही करता आहात. Yes, thank you so much.